नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचा NEERA AGRO FARM आमच्या या यूट्यूब चॅनलवरती, जिथे मी तुम्हाला दाखवतो प्युअर अस्सल गावरान कुक्कुटपालन. तर तुम्ही पाहतच असाल की ह्या कोंबड्या काय करत आहेत आणि तुम्हाला विचारसुद्धा पडला असेल की या काय करत आहेत. तर मी तुम्हाला सांगतो, जसं आपण आंघोळ करतो ना, त्याच पद्धतीने कोंबड्यासुद्धा आंघोळ करतात. तर त्यांची ही आंघोळ करण्याची पद्धत आहे. पाहू शकता त्या आंघोळ करत आहेत. त्या मला जरा घाबरत आहेत म्हणून त्या पळत आहेत, तरी पण मी तुम्हाला दाखवीन की त्या कशा आंघोळ करतात त्या. तर ह्या पद्धतीने त्या आंघोळी करतात. माती आपल्या अंगावरती ओढून घेऊन आपलं पूर्ण शरीर, आपली पंख पूर्ण स्वच्छ करतात व त्यातील जे जंत जीवाणू असतील त्यांना मारण्याचा प्रयत्न करतात. तर ती यांची आंघोळ असते आणि याला इंग्रजीमध्ये सँड बाथ असे बोलतात. पाहू शकता त्या मला जरा घाबरत आहेत, तरी पण तुम्हाला बऱ्याचपैकी दिसले असेल की ते काय करत आहेत. तर तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा मित्रांनो, अगदी जीवाची मजा करत आहेत ते, पाहू शकता तुम्ही. तर अशीच नवनवीन माहिती घेण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या या NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलला. तोपर्यंत सुखी राहा, समाधानी राहा, निरोगी राहा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.